श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपतीची कथा काय आहे तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येकानं नक्की ऐका गणपती बाप्पाची ही कथा. भगवान शिवाचे पुत्र गणेशाचं लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुलीबरोबर झाले. सिद्धीपासून क्षेम आणि रिद्धीपासून लाभ नावाचे मुले झाली. लोक परंपरेत याला शुभ आणि लाभ असे म्हणतात. गणेशाचं लग्न देखील अतिशय रोचक परिस्थितीत झालं. त्यांचं लग्न होत नव्हतं. या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराणात मनोरंजक पद्धतीने मिळते. श्री गणेशाच्या विवाहासंबंधी मुख्यतः दोन कथा प्रचलित आहे. यातील एका कथेत तुळशीचं वर्णन आहे आणि त्यासोबत गणपतीला तुळस का अर्पण केली जात नाही हे देखील सांगितलेलं आहे. तर पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेश हे तपश्चर्या करत असताना तेथून जात असलेल्या तुळशीने त्यांना पाहिले आणि ती भगवान गणेशावर मोहित झाली. तिला त्यांच्याशी लग्न करायचे होते, परंतु भगवान गणेशाने ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली होती, म्हणून त्यांनी तुळशीशी लग्न करण्यास नकार दिला आणि त्यानंतर आपल्या लग्नाचा प्रस्ताव हा नाकारल्यामुळे संतप्त झालेल्या तुळशीने श्री गणेशाला म्हणजेच गणपती बाप्पांना शाप दिला की त्याची दोन लग्ने होतील आणि यावर भगवान गणेशाने तुळशीला शापही दिला की तिचा विवाह राक्षसाशी होईल. त्यानंतरही गणेशाला तुळशी अर्पण करणं वर्ज्य मानलं गेलं आहे. तर आणखी एका कथेनुसार, आणखी एका आख्यायिकेनुसार असं म्हटलं जातं की भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्याच्याशी लग्न करू इच्छित नव्हते आणि यामुळे त्रासून गेलेले गणपती बाप्पा त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली आणि यासोबतच त्यांनी इतर कोणाचेही लग्न होऊ दिले नाही. कोणाचे लग्न असले की त्यात विघ्न निर्माण करायचे. त्यांचे वाहन मूषक यांनीही त्यांना त्यांच्या कामात साथ दिली. त्यांच्या या सवयीमुळे देवी देवता खूप अस्वस्थ होऊ लागले आणि त्यानंतर एके दिवशी ते या समस्येबद्दल ब्रह्माजींकडे गेले. देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवाने आपल्या दोन मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले. भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे अगदी मनोमन पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात देखील केली.
या दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी सिद्धी भगवान गणेश आणि मूषकराज या दोघांचे लक्ष वळवायची. त्यामुळे हळूहळू लग्ने होऊ लागली. पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहू शकली नाही आणि त्यानंतर रिद्धी सिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच ते प्रचंड संतापले आणि प्रचंड संतापल्यानंतर ते रिद्धी सिद्धीला शाप देणार होतेच, तेव्हा ब्रह्माजी तिथे पोहोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धी सिद्धीशी लग्न करण्याचं सुचवलं. ब्रह्माजींच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी आणि सिद्धीशी विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांचे दोनदा लग्न झाले. त्यानंतर भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देव मानले जातात. कोणतेही शुभ कार्य करण्याच्या पूर्वी त्यांचे नाव घेतले जाते. त्याचबरोबर त्यांचं नाव घेतल्याशिवाय कोणतंही कार्य हे सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही. या त्यांच्याशी निगडीत 5 लोकप्रिय कथा आहेत आणि त्यातील पहिली कथा अशी आहे की पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्यप्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत वैकल्य ते केले आणि या उपवासामुळे आई पार्वतीस श्री गणेश पुत्ररूपात प्राप्त झाले आणि या उपवासासाठी शिवने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले, पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला. तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रत कैवल्यासाठी पारिजातकाच्या वनांची बांधणी केली. शिवपुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांच्या सखी जया आणि विजयांकडून मिळाली. त्यांच्या सखींनी पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवांच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील असा एक गण तयार करावा जो फक्त तुमच्याच आज्ञेचं पालन करेल. आणि या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून गणेशाची निर्मिती केली. त्याचबरोबर दुसरी कथा अशी आहे की एका कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्मसात झालं आणि यावर दुःखी असलेल्या पार्वतीने ब्रह्माला म्हटले, ज्याचं डोकं सर्वात पहिलं सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या. आणि अशा प्रकारे पहिलं डोकं एका हत्तीच्या बाळाचं सापडलं आणि त्यामुळे गणेश म्हणजेच गजानन बनले. आणि त्यानंतर एका दुसऱ्या कथेनुसार असं सांगितलं जातं की गणेशाला दारात बसून माता पार्वती अंघोळ करण्यास गेल्या होत्या आणि तेवढ्यात तिथे शिव आले, म्हणजेच भगवान शंकर आले आणि पार्वतीच्या निवासस्थळी जाऊ लागले.
गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिले तर संतापलेल्या महादेवाने त्यांच्या डोक्यावर वार केला आणि या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला असं म्हटलं जातं. जेव्हा पार्वतीने बघितलं की त्यांच्या मुलाचे डोकं कापलेलं गेलं आहे तर त्या फार संतापल्या. त्यांचा राग शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचं डोकं गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले. स्कंदपुराणनुसार तिसरी कथा अशी देखील सांगितली जाते की एकदा शिवाप्रमाणेच गणेशांनी भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले आणि त्यावेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे ते शिवाचे अनन्यसाधारण असे भक्त होते. गणेशाने रोखल्यामुळे आणि रोखल्यावर ते गणेशांशी युद्ध करू लागले. गणेशाने त्यांना धूळ चाटवली तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशुचा वापर करून गणेशावर वार केला आणि ज्यामुळे गणेशाचा डावा दात जो आहे तो तुटला आणि तेव्हापासून ते एकदंत म्हणवले जातात. त्याचबरोबर चौथी कथा अशी आहे की भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजले होते. सर्व देवांना आमंत्रण मिळाले पण गणेशाला दिले नाही. भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव हे आपापसात चर्चा करू लागले की श्री गणेश का नाही? मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते. तर काही जण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना ते घराच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक या वाहनाला सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले. वऱ्हाड तिथून निघाल्यावर रथांची चाकं जमिनीत रुतली आणि बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर तेथील चाक नाहीच निघाले. सर्वांनी आपापल्या परीनं प्रयत्न केले तरीही निघाले नाही. बऱ्याच जागेतून तुटायला लागल्या. कोणालाही काही सुचत नव्हते की आता करावं तर काय करावं. तेव्हा नारदांनी सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगले केले नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि गणेशाला घेऊन आले.
गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली. त्याचनुसार पाचवी कथा अशी आहे की देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुले म्हणजेच कार्तिकेय आणि श्री गणेश आईकडून मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचं वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यांनाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. इथे गणेशांचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आईवडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले, नमस्कार केला आणि हे बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञांची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपास, मंत्र, योग आणि संयमाचं पालन हे सर्व आईवडिलांच्या पूजेच्या 16व्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांपेक्षा वर आहे. म्हणून हे मोदक मी गणेशाला देत आहे. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल.
तर अशी होती श्री गणपती बाप्पांची कथा. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.